बरं का कुणाल दादा, कोणालाच तुमची ओळख देता नका जाऊ. प्रफुल्ल ब्लॉक. कोण कोणाला काय बोलू नका रे, आपल्यामध्ये वाद होईल. कुणाला ते त्या दिवशी ज्योतीची DP का ठेवली होती म्हणून आम्ही त्याला भांडतोय, समजलं? प्रफुल्ल, त्या दिवशी तुझ्या डोळ्यात काय गेलं होतं का? चुकी कोणाची होती? माहीत आहे सीमाताई. गप आरती. भांडण चालू झालं ना, लाईव्हवरचे सगळे पळून जातात. प्रफुल्ल, तुझ्या डोळ्यात काय गेलं होते त्या दिवशी? आंधळा होतस का? राम राम जी, राम राम. नाही आहे की आम्ही. शांत आता सगळं. माझा पण वाद झाला आहे सीमाताई. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला, काय बोला, किती आयडिया घेऊन येते रे तू? आता माझ्या तोंडातून शिव्या निघायला लागल्यात. राहू दे आरती, शांत हो बाई. मला कोणाला हे बोलायचं नाही बघ असल्या गोष्टी, जाऊ दे. कुणाल is back. तुला मी ब्लॉक 100% तुझं चॅनलला रिपोर्ट मारणारा. जाऊ दे रे, सोड विषय. मिटले का भांडण? हो, मिटलं. Hello, okay bye ज्योती. लोकांना माहिती नाही नसतं पण मध्ये तोंड घालतात. जाऊ दे आरती, शांत आता सर्व. शांत म्हटलं तरी पण दुसऱ्या आयडियाने येत आहे बघा सीमाताई, त्याच्याकडे कमीत कमी 30-40 आयडिया आहेत. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. झालं का सर्वांचे चहा पाणी? आरती गप ना हा बाबा. ऑफिशियल काय होत रे बाबा तुला? नेमकं काय होतंय ते तर सांग. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा. ऑफिशियल नाव सांगतो का? कॅडबरी सकाळ सकाळ कॅडबरी देण्यापेक्षा सुपर चॅट केला असता तर बरं झालं असतं की.
तुमच्या लाईव्हवर मी येतो तर कधीही भानगड चालू असते. खरं सांगू का, लाईव्हवर थांबवू वाटत नाही. बापरे, म्हणून तर माझ्या लाईव्हवर कोणीच थांबत नाही. लोक तसले येते तो बशू दादा. अरे हा प्रफुल बोलला काय मला असं ओळख देणं आमचं काम आहे. चॅनल कोणी तर ओळख देणार ना. हे काय टाइमपास करण्यासाठी येतं ड्रायव्हर. <laughs> खरं खरं आहे तुझं. तू जाऊ दे ग आरती, जाऊ दे, जाऊ दे, विषय जाऊ दे आरती, आता बंद कर. जाऊ दे, झालं गेलं गंग्यात वाहिलं. ऑफिशियल इथं कॅडबरी देण्यासाठी आलं का? म्हणून तर बोलते ना मी, यांना माहिती काही नसत. तोंड घालते, जाऊ दे. डोकं फिरतंय तरी पण. हाय अरुण दादा, हाय. गपना आरती. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. फटाफट सर्वांनी सबस्क्राईब करा. माझे नाव आरतीला माहीत आहे, विचार आहे. तू स्वतःहून सांग ना. ते आरतीला काय विचारू मी सारखं सारखं त्यांचं ना तुझं नाव ते आरतीला विचारू का? आरती ठेवले तुझं नाव. तुला आरती पाण्यात घातली का ऑफिशियल? आरतीला विचारायला तू स्वतःहून सांग की बाबा. ऑफिशियलचं नाव काय आहे आरती? नीट हा, नीट नाव घे रे रोमड्यातून.